आनंद सरच्या ट्युशनमध्ये हे कावळा जे आहे उडून आला. आता ते लय जखमी आहे, त्याच्या पंख पूर्ण कशात तरी अडकला असन किंवा करंट लागला असन. त्याचा पाय पण एक गेलेला आहे. आता पाय फक्त आहे पण ते पूर्ण वाळून गेलेलं आहे. आनंद सर त्याला घरी घेऊन आली, सोबत लेकरं वगैरे. मग त्याला बघितलं, त्याच्या पंखावर विलाज केला. जे पंख कामाचे नाहीत म्हणजे ज्याच्यापासून ते गेलेत ते बी काढायला ते पंख, पण ते काढून घेतले. आता पाय तर पूर्ण वाळलेला आहे, ते पाय पण निघणार आहे. पण ह्याचं आहे का नाही ह्याच्यात काही जोश वगैरे बघितला मी. त्याला खायला टाकलं, एवढा व्याकुळ होता खाण्यासाठी की त्यांनी खाऊन घेतलं. पुन्हा नुकती ठेवली, भाकरी ठेवल्या, त्याला पाणी ठेवलं. आता कदाचित ह्याला उडता येईल भविष्यामध्ये, पण हे आता निसर्गामध्ये सर्वाईव्ह करू शकत नाही. आता पहिलाच आपल्याकडे एक पोपट आहे आदिरा नावाचा, तो पण आपल्या.